पेसा शिक्षक भरतीतील पात्र यादीतील सव्वीस उमेदवारांना नियुक्तीपत्र द्या, बिरसा फायटर्सची मागणी. पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रियेत पात्र असूनही नियुक्ती न मिळालेल्या सव्वीस उमेदवारांना तात्काळ शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती द्यावी, अशी ठाम मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार या संघटनेने जिल्हा परिषद नंदुरबारकडे निवेदनाद्वारे केली आहे. टी ए I T दोन हजार बावीस आणि सी टी ई टी दोन हजार तेवीस चोवीस पात्र उमेदवार. सदर सव्वीस उमेदवारांनी दोन हजार बावीस मध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी ए I T उत्तीर्ण केली असून पदवीपूर्वीच परीक्षा दिली होती. त्याचबरोबर त्यांनी सी टी ई टी दोन हजार तेवीस चोवीस परीक्षाही यशस्वीरित्या उत्तीर्ण केली आहे. पात्रता असूनही नियुक्ती नाकारली. सात जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या पेसा कंत्राटी शिक्षक भरती जाहिरातीनुसार नंदुरबार जिल्हा परिषदेनं दोनशे अडुसष्ट पदांसाठी पात्र यादी जाहीर केली. त्यात वरील सव्वीस उमेदवारांची नावे असूनही त्यांना अद्याप नियुक्ती देण्यात आली नाही. पूर्वी काही उमेदवारांना नियुक्ती. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध पात्रता यादीतून त्र्याण्णव व एकशे सव्वीस उमेदवारांना नियुक्तीपत्र आधीच देण्यात आले आहेत. मात्र उर्वरित सव्वीस पात्र उमेदवार उपेक्षित राहिले आहेत. सामाजिक व आर्थिक दृष्टीने संकटात, बेरोजगारी, आर्थिक अडचणी, वयोमर्यादा यामुळे या उमेदवारांवर अन्याय झाला असून यांच्यावर शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देणे ही काळाची गरज असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. संघटनेचे निवेदन आणि प्रतिनिधी उपस्थित. या मागणीसाठी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, स्वाभिमानी संघाचे रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. संघटनेची मागणी, सर्व कायदेशीर पात्रता असूनही नियुक्ती न झालेल्या या सव्वीस उमेदवारांना त्वरित शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यात यावी, अन्यथा आंदोलनाला इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी सन दोन हजार बावीसनुसार पेसा भरतीतील दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जे सी टी ई टी उत्तीर्ण झालेले पात्र यादीतील सव्वीस उमेदवारांना नियुक्त्या द्या, अशी मागणी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे मागणी केलेली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पेसा शिक्षकांची भरती करण्यात आली. यामध्ये जिल्हा परिषद नंदुरबारतर्फे एकूण एकशे सव्वीस पात्र उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. त्यापैकी फक्त त्र्याण्णव उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आले आणि उर्वरित उमेदवारांची यांनी भरती केलेली नाही, त्यांना नियुक्तीपत्र दिलेले नाही. त्यामध्ये एकूण सव्वीस असे वेटिंग लिस्टवरती उमेदवार होते, त्यांना नियुक्तीपत्र देणं आवश्यक होतं. परंतु आता त्या बाबतीत शिक्षण विभाग जिल्हा परिषद नंदुरबार हे उर्वरित उमेदवार भरले किंवा नाही याबाबतची खरी माहिती ते देत नाही आहेत. हे उर्वरित उमेदवारांमध्ये भरती प्रक्रियेमध्ये शिक्षण विभाग फार मोठा घोळ करू शकतो. पैसे घेऊन अन्य उमेदवारांना ते भरती करू शकतात अशी मोठी शंका निर्माण होते. म्हणून जे वेटिंग लिस्टमध्ये जे सव्वीस उमेदवार आहेत त्यांना तातडीने नियुक्तीपत्र द्या अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.